नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना याचा आणखी एक जी आर आलेला आहे. तो जी आर म्हणजे माहे जून ते ऑगस्ट याचे अनुदानाचे वाटप याचा जी आर आपल्याला आलेला आहे. तोच आज आपण बघणार आहे. तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेवर खर्चासाठी माहे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीसकरिता अनुदानाचे वाटप. फक्त शिंदे सरकार आपल्याला जी आरवर जी आर देत आहे, आणखी पण आपल्या अकाउंटवर पैसे आलेले नाही. तसे तुम्ही बघू शकता, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आलेले पण आहे, पण आणि दिव्यांग आणि वृद्ध आणि विधवा यांची पेन्शन आणखी पण आलेले नाही. तुम्ही बघू शकता, शिंदे सरकार असेच सरकार आहे, ते अपंगाचे आणि वृद्ध आणि विधवा यांचा काहीच विचार न करता फक्त जी आरवर जी आर काढत आहे. तो जी आर आज आपण बघणार आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांनी हा जी आर आपल्याला दिलेला आहे. दिनांक पण तुम्ही बघू शकता, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दिनांक आहे. आता तुम्ही शासन निर्णय बघा. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकेचाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये फक्त व वृद्ध भूमिहीन शेत शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लक्ष पंचवीस हजार आठशे चाळीस फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद ले एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली होती. तुम्ही बघू शकता, त्यांनी संजय गांधी योजनेसाठी एक्केचाळीस कोटी आणि वृद्ध जे भूमिहीन शेतकरी आहे यांच्यासाठी सतरा कोटी हे जु एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी इतका निधी मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये सत्तावीस कोटी पंचवीस लाख चौतीस हजार चारशे दहा रुपये व वृद्ध भूमिहीन शेतकऱ्या मजुरांना अर्थसहाय्य या योजनेसाठी आस्थापनेसाठी रुपये बारा लाख शहाण्णव हजार एकोणसाठ हजार चाळीस रुपये इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आला आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच विभागीय आयुक्त आहे, त्या पाच विभागीय कार्यालयामध्ये त्याचा त्याचा निधी इथला पाठवलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेला अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये आठ कोटी चौऱ्याण्णव लक्ष अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये फक्त वृद्ध भूमिहीन शेतकरी मजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी चार कोटी बत्तीस लक्ष एकोणीस हजार सहाशे ऐंशी रुपये इतका निधी ब्रिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरील निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस कालावधीकरिता झिरो एक वेतन, झिरो सहा दूरध्वनी, वीज व पाणी, अकरा प्रवास खर्च व तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या वितरण प्रमाणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. आता तुम्ही बघू शकता, जे संजय गांधी निराधार योजना आहे यासाठी त्यांनी आठ कोटी चौऱ्याण्णव लक्ष इतका निधी पाठवला आणि जे राहिलेले शेतकरी आहे, भूमिहीन शेतमजूर यांच्यासाठी चार कोटी बत्तीस लक्ष इतका निधी त्यांनी ब्रिम्स प्रणालीवर वितरित करण्याचा त्यांनी शासनाला सांगितलं आहे. सर्व विभागीय आयुक्त यांना कळविण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या वितरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अखत्यारीखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकारी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. म्हणजे ज्या जिल्ह्यांना जेवढी आवश्यकता आहे तेवढे पैसे तुम्ही विभागीय आयुक्त एका एका जिल्ह्याला द्यावा. सदरून वि वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी मागणी क्रमांक यांनी केलेली आहे. चार नंबरचा आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळविण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला अनुदानापेक्षा जास्त होणार नाही. म्हणजे तुम्हाला जेवढा निधी लागेल तेवढाच निधी तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या याने घ्यावा, यांची दक्षता घ्यावी म्हणते. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला अनुदानातून केलेल्या खर्चात महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाचे वितरण पत्रात प्रत या विभागाच्या लेखा परीक्षण कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावी व त्यांची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यालयास व या कार्यालयास पाठवावी. खर्चाची ताळमेळ काम व्यवस्थितरित्या पार न पाडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयात वितरित वेळेवर न केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यावर राहील. म्हणजे तुम्हाला जेवढा निधी हवा तेवढाच निधी तुम्ही घ्या आणि तुम्हाला जास्त पण नको आणि कमी पण नको, तुम्हाला जेवढा निधी हवा तेवढाच तुम्ही घ्या आणि याची तुम्ही नोंद महालेखापालाच्या कार्यालयास याची नोंद करा, तुम्ही निधी एवढा एवढा घेतलेला आहे. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या शासन परिपत्रक वित्त विभाग क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस प्रक्र चौतीस अर्थ तीन दिनांक एक चार दोन हजार चोवीस अन्वये विभागांना दिलेल्या प्रशासकीय विभाग प्राधिकरणानुसार निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजे हा जी आर त्यांनी पाठवला आणि पैसे पण पाठवला. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि त्यांचा संकेतांक नंबर पण दिला आणि याची डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून पण दिला आहे. आणि तुम्हाला का जर जी आर महाराष्ट्रातलं कोणता पण जी आर काढायचा असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देईन, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघून कोणता पण जी आर तुम्हाला काढता येते. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा जी आर आलेला आहे. आता तुम्ही पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकार यांनी शिंदे सरकारने सगळ्यांना लाडक्या बहिणींना पैसे दिलेले आहे, पण त्यांना दिव्यांग, विधवा, वृद्ध यांच्यासाठी कोणची योजना चालू केलेली नाही आहे आणि त्यांची वेळेवर पेन्शन पण येत नाही आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपण एक आवाज उठवला पाहिजे आणि शिंदे सरकार यांच्या विरोधात बोललं पाहिजे काही ना काही. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.